किंवा होऊ घातले आणि पंढरपूर तालुक्यातील सतरा गावांचा शुभारंभ या भागात आराध्य दैवत राजा लिंगेश्वर याचा आशीर्वाद घेऊन आपल्या सगळ्याच्या साक्षीनं मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा शुभारंभ होतोय. या निवडणुकीमध्ये जे प्रशांत मालकांनी इथं आश्चर्य व्यक्त केलं की असं चित्र गेली पन्नास वर्ष कधीही या तालुक्यानं पाहिलं नाही आणि मध्ये तरी पृथ्वी निर्माण झाल्यापासून कधी झालं नव्हतं. अशा प्रकारचं चित्र आज निर्माण झालंय. मी तुम्हा सगळ्यांचं आणि नेते मंडळीचं माझ्या मोहोळ तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक आभार मानेन की जे आज आपल्या हयात नाही आहेत, आदरणीय मालक, परिचारक मालक असतील, औदुंबर अण्णा असतील किंवा कल्याणराव काळेंचे वडील असतील किंवा आमच्या अण्णांचे सहकारी असणारे भीमराव दादा महाडिक असतील, या सगळ्यांच्या विचाराला पडेल अशा प्रकारचा हा तालुका आज बी आहे असं मी समजतो. कारण या माणसाने राजकारण हे सीमित केलं आणि समाजकारणाला प्राधान्य दिलं आणि म्हणून करता तुम्ही सगळ्यांनी जन साडेपाच वर्ष समाजकारण पण करता या तालुक्याकडे पाहिलं, या मतदारसंघाकडे पाहिलं आणि विकासात्मक अशा प्रकारचं काम केलं. आणि अशा विकासात्मक काम केलेल्याच्या पाठीमागे राहणं ही आपली माणुसकी आहे, आपला धर्म आहे, आपल्या थोरांचा विचार आहे. अशा उद्देशाने आपण सगळेजण यशवंत तात्या मानेंच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा राहिला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. नेते मंडळी उभा राहिली म्हणून पांडा मतदारांपर्यंत तुम्ही पोहोचल्या पाहिजे, नाहीतर सब अच्छा आहे म्हणून सैन्य पुढं मागे उभा व्हायचा. कारण काही माणसं आमच्याकडे सांगतात की तिकडे सतरा गावात नाही येऊ पण देणार नाही, म्हणून मी तुम्हाला आपलं जागृत करतोय. प्रशांत मालकांनी इथं सरकारची भूमिका सांगितली, सरकारने केलेली कामं सांगितली, यशवंत तात्यानं आपण केलेली कामं सांगितली, पुढच्या काळामध्ये कामं करायची. परिचारक मालकांनी, प्रशांत मालकांनी जे या ठिकाणी पुढचं गांभीर्य आहे, पुढचं गांभीर्य लक्षात घेऊन की पुढच्या काळामध्ये पाणी ही शेतकऱ्याला दिलं पाहिजे आणि वीज दिली पाहिजे. वीज दिली जाणार आहे, परंतु पाण्यासाठी नुसते बंधारे बांधून चालणार नाहीत मालक.
बंधाऱ्याचे आपण बांधू, पण आपल्याला तिथं पाणी आलं पाहिजे, कारण आपल्या माहितीसाठी सांगतो, एकोणीसशे नव्वद साली पुणे शहर पिंपरी चिंचवडचं चार टीएमसी पाणी लागत होतं प्यायला, आज ते पाणी एकोणीस टीएमसी लागतंय. ते जवळपास सगळं पाणी पुणे जिल्ह्यातलं काय वर्ष होतं सगळं सोलापूर जिल्ह्यातलं पाणी प्यायला जातं. आणि म्हणून पाण्याची उपलब्धता झाली पाहिजे आहे. म्हणून ती मुळशीचा प्रकल्प, मुळशीची जी योजना आहे, मुळशीची जी धरणाच्या बाबतीमध्ये जे आपण म्हणला त्याच्यासाठी तुम्ही थोडा पाठपुरावा करावा लागेल, कारण आम्ही मर्यादित आहोत. तर हो, पण आम्ही म्हणजे राष्ट्रवादी आम्ही मर्यादित आहोत, तुम्ही भले मोठे भाऊ, कारण दिल्ली बी तुमच्या ताब्यात आहे, मुंबई बी तुमच्या ताब्यात आहे. त्यामुळे या गोष्टीला केंद्राची सुद्धा गरज लागणार आहे. आणि मला माहिती आहे की प्रशांत मालकाचं आणि देवेंद्र फडणवीसचं किती सख्यता आहे ते मला तुमच्यापेक्षा जास्त माहिती आहे, आणि देवेंद्र फडणवीसचं मुंबई दिल्लीमध्ये किती चालतं हेही मला माहिती आहे. त्यामुळे आपण प्रयत्न करून एकतर कृष्णा भीमा जलतरण योजना, ती योजना महा सोलापूर जिल्ह्यात वरदान ठरणार आहे. तुमच्या भागापुरती एवढी नाही तर संबंध मोहोळ तालुका सोलापूर जिल्ह्याचं चित्रच बदलणारी अशा प्रकारची ती योजना आहे आणि ती होऊ शकते ती फक्त डबल इंजिन आल्यावर आणि अशा लोकांनी मनावर घेतल्यावर. ह्या राजाच्या दारात मी उभा खोटं बोलत नाही, वस्तुस्थिती आहे. कारण दिल्लीचं सरकार आहे ते कशाची तमा न बाळगणार आहे. एकदा त्यांच्या मनात आलं की ते करून टाक, त्यात कुणाचं नुकसान होईल कुणाचं म्हणून हे बघणारे अशा प्रकारची विचारधारा नाही. आणि म्हणून ही मोठा प्रकल्प आणि सुदैवानं दिल्लीच्या सरकारच्या विचाराधीन आहे की नद्या जोड प्रकल्पाला प्राधान्य द्यायचं, त्याचा फायदा घेऊन मला तुम्ही एवढंच एक काम करा की देवेंद्र फडणवीसला तुम्ही आग्रह धरला की आपण त्याविषयी थोडं बोललोय, त्याच्यावर गाडीत बसलो होतो तेव्हा थोडं त्याच्यावर आपण बोललो होतो, तर ते करणं हे आपल्याला खूप काळाची गरज आहे. वर्षभर शहरीकरण वाढत चाललंय, शहरीकरणामुळं प्राधान्य पहिल्यांदा प्यायला पाण्याला द्यावं लागतं. आपण सगळे सोलापूर जिल्ह्यात बघू, एक वर्ष भीमा विमा पाऊस कमी पडला तर सगळे कारखाने बंद होत आहेत, एवढा परिणाम होतोय. या सगळ्या गोष्टीचा विचार पुढच्या काळात करावा लागेल आणि त्याच्यासाठी डबल इंजिनच असणं आवश्यक आहे. नुसतं दिल्लीत मुंबईचं सरकार जर आलं तर खूप परिस्थिती वाईट होईल. कर्नाटकामध्ये माझा जावई कलेक्टर आहे, कलेक्टर तो जावई माझा कलेक्टर आहे तिथं, तो सांगत होता की मला मला दादा म्हणत होती, दादा आमच्याकडं P P W D B D ह्याला सगळ्याला कुलूप लागलं म्हणजे निधीच नाही. जोपर्यंत केंद्र सरकारचा वरचा लागत नाही तोपर्यंत होऊ शकत नाही. आणि म्हणून करता ह्या जी योजना आज आपण कर व्याज वीज माफी केलेली आहे ही इथून पुढची केली, मागचे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये होते ते सुद्धा माफ केले. प्रामुख्यानं मला वाटतं की महाराष्ट्राच्या, मी काय फार जुना अभ्यासू माणूस नाही, फार जुना माणूस नाहीये, परंतु महाराष्ट्रातल्या इतिहासामध्ये एवढ्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना भगिनींना सवलती देणार पहिलं सरकार हे शिंदे सरकार असेल. आणि म्हणून आपल्याला पुढच्या काळामध्ये या दृष्टीने प्रयत्न करावा. विरोधकांबद्दल बोलण्याचं काहीच राहिलेलं नाही. आज अवस्था अशी आहे त्यांची की आमच्या मोहोळ तालुक्याच्या इतिहासात मी तर कधी बघितलं, तुमच्याकडे सुद्धा कधी नसेल. आज त्यांना लोक रोजच्या सभेला भांडण आणावं लागतंय.
दरोडा टाकायच्या आधी वाटण्यासाठी बंद.
हा ते तर आहेत, हा करोड ते तर आहे, परंतु रोज त्यांच्या पाच सात पाच सात क्रुझर, पुरुषांच्या पाच सात पाच सात क्रुझर ह्या आमच्या भगिनींच्या घेऊन पगाराने ते लोक आणायला लागले. एक तर त्यांच्यामध्ये मेळ नाही, कुणी याचं श्रेय घ्यायचं, कुणी कुणाला मोठे मानायचं. तुम्ही जसं मनाचा मोठे काम करा करून काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे सगळ्या नेते मंडळींनी मनाचा मोठे मोठेपणा केला आणि तुम्ही सगळ्यांनी मनाचा मोठेपणा केला, तशा प्रकारे ती तिथली मानसिकता सध्या नाहीये. आणि फक्त ठराविक लोक त्यांच्या बरोबर आहेत, त्यांच्या बरोबर मतदार नाही. किंवा अनेक ठिकाणी सुनील मेहता आमच्या साखर आहे का कार्यकर्ते, आता तुमचंच गाव घेऊ आपण उदाहरण म्हणून, आहे का त्यांचा कोण माणूस तिथं? एक उदाहरण म्हणून सांगितलं तुमच्या गावात. अशा प्रकारच्या आमच्या भारतच्या गावामध्ये काय सुचतं कसं आहे तुमच्या गावामध्ये, म्हणजे प्रशांत मालक म्हणजे तिकडं कसं आहे म्हणून मी याचा उल्लेख करायला लागलोय, कारण ते सांगतात तिकडं आमचं खूप जाम आहे.
इकडून एवढा लीड आमचा येणार आहे की आमचा सगळा लीड त्यातनं मेकअप होईल अशी परिस्थिती ते सांगतात. आणि इकडं आलं की तिकडं आमचं चांगलं मत आहे. कधीही आमच्या तालुक्यामध्ये असं इतिहासात घडलं नाही. वडवळच्या सभेला जे लोक आणले होते ते सगळे सोलापूर, पंढरपूर इथून सगळे भाड्यानं लोक आणले होते. आणि जाताना जर तुम्ही दुसऱ्या दिवशी वडवळा गेला असता तर तिथे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बाटल्या टाकत आणि सगळे टावेल टोप्या टाकून ते गेले लोक होते. अशा प्रकारचं म्हणजे यशवंत तात्या एवढ्यातच भाग्यशाली नाहीत, तर त्याचं नावच यशवंत असल्यामुळं ते सगळीकडे चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. मी पलीकडे गेलो होतो उत्तर सोलापूरमध्ये, परवा आम्ही मार्गीला हे केला, नारळ फोडला, तर तिथं सुद्धा आमच्या मानेदादाचा गट आहे, पुन्हा भाजपचा तिथं आहे, भाजप आहे, आणि जो आमचा राष्ट्रवादीचा गट ते आमच्या काकांच्या बरोबर होता, ते काकांच्या बरोबर वीस टक्के लोक तिथे राहिले. म्हणजे आपण जे म्हणतो ना काम करण्याच्या मागे आपण जातो ते आपली नैतिकता असते, तशा प्रकारे तिथल्या सगळ्या लोकांनी सांगितलं की काका काय बी आम्ही तुमचं ऐकणार नाही, आम्ही आमच्या यशवंत तात्याच्या मागे राहू. म्हणून करता अतिशय चांगलं वातावरण या तालुक्यामध्ये त्याने आपल्या कर्तृत्वाने केलेलं आहे, कार्याने केलेलं आहे, आपल्या स्वभावाने केलेलं आहे. तेव्हा आणि मला तुमची खात्री आहे की मागच्या वेळेला काही न करता यशवंत तात्या काळ्या का गोऱ्यांचा बघितलं ना, पूर्वीचे अनुभव आपल्या आपल्या बरोबर होते, तरी सुद्धा तुम्ही धाडस केलं. कधी कधी धाडस केलं तर त्याचा फायदा होतो म्हणावा लागेल. तशा प्रकारे तुम्ही धाडस केलं. आम्हाला तुमच्याच भागाची भीती होती की तुमच्या भागातच काय होईल म्हणून करता, कारण आमचा तिकडचा पंढरपूर मतदारसंघ पुन्हा निघतो त्याच्या फुटतात. आमचं तिकडचं झालं तोपर्यंत आम्ही सतरा सोळा सतरा हजार मताच्या आसपास लीडला होतो. पण तिथून मोहोळ तालुका, पंढरपूर तालुका निघतोय म्हणल्यावर आम्हाला शंका लागली. एक फेरी झाली पंढरपूर तालुक्यात, आतून मला रोड अहो लीड वाढलाय म्हणजे आपण आता जिंकतोय. तेव्हा अशा प्रकारे तुम्ही मागचा अनुभव तुमच्या पाठीशी असताना सुद्धा यशवंत मानेसारख्या एका नवख्या उमेदवाराला मदत करण्याची लिंगेश्वरानं तुम्हाला बुद्धी घातली आणि सगळीच कामं यशवंत मानेकडे झाली नसतील, पण कुणाला फसवलं तर नाही, कुणाला खोटं तर बोललं नाही, एवढं केलं तर खूप असतं. तेवढं काम आमच्या यशवंत तात्यांनी, यशवंत मानेंनी तात्यांनी केलंय. त्यामुळं माझी पूर्ण खात्री आहे की गेल्या वेळेला अनुवाद नव्हता तरी तुम्ही मनात मोठेपणा केला. आज तरी सगळेजण तुम्ही लिंगेश्वराच्या आशीर्वादानं एकत्र नेते मंडळीचं तुम्ही सगळे आलात, त्यामुळं आमच्याकडच्या मताची फारशी चिंता करायची आवश्यकता एवढा आली तुम्ही द्याल. कदाचित आमची आणि तुमची स्पर्धा लागते काय कोणाला माहिती, सतरा गावाच्या विरुद्ध आमची एकशे चार गावं असं होण्याची शक्यता. मेहरबानी करून आम्हाला ओव्हरटेक करू नका, म्हणजे झालं, नाही तर आमचं सगळं जायचं. असं विनोदाचा भाग सोडून द्या, पण पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्यानं निवडून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. मी इथं व्यासपीठावर असणारे प्रशांत मालकांचे सगळ्या पक्षाचे सगळ्या विचाराचे माणसं मनाचा मोठेपणा करून तसा आमदार हा मोहोळ तालुक्याचा आहे, तसा श्रेय मोहोळ तालुक्यात इथं जाणार आहे, तरी सुद्धा आपण सगळ्यांनी मनाचा मोठेपणा करून या ठिकाणी काही चुका झाल्या असतील, काम करणारा चुकत असतो, काम न करणारा चुकत नसतो, तरी काही चुका झाल्या असल्या तर इलेक्शनच्या पुढे त्या चुका काढायच्या नाहीत, अशा का मोठ्या उदात्त भावनेनं आपण सगळे व्यासपीठावरचे नेते मंडळी कार्यकर्ते यांनी मोठ्या मनानं पुन्हा एकदा यशवंत तात्यांना विधानसभेत पाठवण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी मोहोळ तालुक्याच्या वतीनं आपल्या सगळ्याचं मनपूर्वक आभार मानतो. आणि येणाऱ्या निवडणुकीला, कारण तुमच्याकडं पुन्हा घोटाळा होणार ना, चित्र वेगळी असं ते म्हणजे मी नाही म्हणत. तेव्हा यावेळेला घड्याळ घड्याळाच्या चित्रापुरतं बटन दाबा आणि यशवंत तात्याला जसा आज इतिहास घडवला तुम्ही, म्हणजे पुरुषकरांनी इतिहास घडवला आणि पंढरपूर तालुक्यातल्या सतरा गावांनी इतिहास घडवला, हे सगळे एकत्र आले, तसं इतिहासात नोंद होईल अशा प्रकारचं मताधिक्य तुम्ही यशवंत तात्याला द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि माझे दोन.